तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर असंच आपण जरा फेरफटका मारायला आलो होतो, मतलब पाऊस पडतोय, कितीसा हिरवगार वगैरे झालं आहे बघूया डोंगर वगैरे, जस्ट बदलापूरला आमच्या कॉम्प्लेक्सच्या बाजूलाच. तर वातावरण फार एकदम सुंदर झालं आहे, बघू शकता असं. तर इकडे ग्रीन ग्रीन झालेलं आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, बारीक बारीक पाऊस आहे. तर असं वाटतं आहे की 15-20 दिवस अगोदरच पावसाळा चालू झाल्यासारखं वाटतं आहे आणि पाऊस चांगला लागतो इकडे. तर कसं आता बारीक बारीक जे गवत वगैरे आहे ना, ते पण चांगलं आता रुजून आलेलं आहे. तर चला बघूया आपण काय काय गवत वगैरे बघा, मस्त वातावरण झालं. असं जसं वाटतं की ना पावसाळा जो जून महिन्याचे 15-20 तारीखपर्यंत असं होतं ना, किंवा एंडिंगपर्यंत असं होतं, असं वाटतं की खरंच पावसाळा चालू झाला आहे आणि वातावरण पण सुंदर झालेलं आहे असं. तर आपण आलो आहे भाजी बघायला आलो होतो. तर हे बघा मित्रांनो, आताशी भाजी आहे ना, हे बघा भाजी आताशी येते आहे. म्हणजे अजून 4-5 किंवा 10-12 दिवसामध्ये ना भाजी मस्त तयार होईल. तर चला असंच वरती जर एकदा जाऊन फेरफटका मारून येऊया. पण वातावरण एकदम छान झालं, एकदम सगळीकडे ग्रीन ग्रीन झालेलं आहे डोंगर. मे मध्ये मला असं वाटतं की मेमध्ये पहिल्यांदा असं झालं असेल की एकदम डोंगर सगळे हिरवेगार झाले आहेत. किती फार सुंदर वाटतंय बघा वातावरण. तर जरा आम्ही आलो होतो असे भाजी वगैरे काय आहे का असं बघायला, रानभाजी वगैरे काय आहे का. तर सध्या अजून सुरुवात झालेली आहे. म्हणजे सांगायचं कसं तर आपला टाकळा वगैरे आहे ना, टाकळा दिसतोय आता, म्हणजे काही दिवसातच आपलं परत यायला लागेल इथं. कारण इकडे भाज्या, रानभाज्या ज्या आपल्या गावाला सगळ्या भेटतात त्या भाज्याही आपल्याला इकडे भेटतात. तर हे बघा, हे बघा भाज्या, म्हणजे भाज्या यायला सुरवात झालेली आहे. हे बघा, आताही आपण काढू शकतो.
हे कसला आणतोस तू? ऑनियनचा मागायचं ना.
Creamy onion.
नको माका, फक्त ऑनियन हवाय. हे ऑनियनचं नाही का?
हे बघा.
मग काय लिहिलेलं आहे?
हर्ष, छत्री बंद कर.
इकडे शोधू.
खेकडे इथे कुठे भेटतील?
शोधून दाखवा लागेल. हम शोध के दिखाएंगे.
मी नाही घेऊ शकते, बाबांकडे दे.
छत्री घेऊन मी काय चला. हर्ष म्हणतो भाजी नको काढू, भाजी चांगली होती.
हो. आधी नको सध्या, नंतर.
का?
तिथं दिसतंय बघ.
हा हा, तू काहीतरी केलं असेल तू.
सगळीकडे एकदम कसं मस्त हिरवगार वाटतंय.
पाण्यात काय घातलं होतं? गरमीची असेल ती.
पण या डोंगरावर आलोय, मागचा नजारा बघा कसा मस्त नजारा वाटतो.
मागच्या की पुढे.
हे भूत बघ.
करवंद बघा.
काय बघायचं आता? करवंदा
हा तो मैदान गाडी चालवली.
कुठचा? हा शर्यतीचा मैदान आहे तो.
हो, करणार भाऊ गावात जाऊन
करवंद आता आहेत.
खूप खराबली ती, जळली वाटतं
हा जळली ती
आगीन.
करवंद होती याला.
तो आंबा पण जळला ना, ते जांभळीचे पण जळली.
आग लागली इथं कुठेतरी.
आग लावलेली असणार. हिरवा आता पाऊस पडून पडून सगळं.
मस्त वाटतं इथं.
हा खेकडा तुझ्यासाठी. ए हर्ष ये, मी इथे उभा आहे.
काय पाहिजे आज तुला?
खेकडा
खेकडा कुठे पकडणार तू आता इथे?
तेच खेकडा म्हणेल, हर्ष इकडे ये, मी इथे उभा आहे.
टाकळ्याची भाजी चांगली रुजली आहे.
तेच म्हणते काढू काय. ते कोण बसले आहेत की मच्छर चावतात पण.
म्हणून बोलतो मी.
मच्छर आहे ते बरोबर.
अरे इकडे
चला खाली बघून चाला,
तिकडे तिकडे घेऊन आलो. हा
झाड आहेत सगळे.
खाली बघून चाला. इथे फक्त वरती जाऊन यायचं.
बघत तर थांबलीच तर थांबली.
आता हे कसा मच्छर आहे ना, ही आता ह्याची मच्छर आहे ती रानातली, परत पावसातली मच्छर. कुठून पण जाऊ नकोस. हा ठीक आहे, एवढाच बस झाला. बघा काय व्ह्यू वाटतोय बघा वरणा डोंगरावरना, छान व्ह्यू वाटतोय एकदम. असं वाटतं पावसाळा चालू झालाय. दमली. आपण असं वरणा व्ह्यू, कासगावचा व्ह्यू पाहूया. हे मंदिर आहे कुठचं तरी.
आणि बघा इकडे, तर इकडे कसे माहिती आहे, इकडे मुलं खेळतात बघा. पण जरा झूम करून बघूया. हे बघा. तर चला आपण रिटर्न जाऊया, कारण मच्छर ना मित्रांनो जास्त चावायला लागले इथे. असे आता संध्याकाळ झाले त्यामुळे मच्छर जास्त चावायला लागले. तर चला आपण रिटर्न जाऊया. आपण तिकडे रेसच्या इथं जाऊया. तर कसं वाटलं आज पहिला पावसामध्ये? पहिला पाऊस म्हणजे पहिला ही छोटीशी टूर
ट्रिप.
ट्रिप. ही कसली भाजी आहे गो? या काय
हिरवा भाजी.
या या
नाही माहिती.
That is plant. Train दाखवा.
हो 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 हो, हे बघा
Oh my gosh, what is view!
काय रिव्ह्यू आहे बघा. रिव्ह्यू म्हणजे नजारा बघा.
नजारा वा, एकदम धुक्यात ना अशी ट्रेन स्वर्गात स्वर्गात
व्ह्यू.
हां, धुक्यात ना एकदम ट्रेन मस्त जाते.
जाताना स्वर्गात.
मच्छर चावला ना.
ते बघ ते.
मॅडम आमच्या कसले तरी व्हिडिओ काहीतरी वेल दाखवते.
काटला काटला वेल.
काटला.
हा, ते बघ.
टकला
अरे हां, पण काटला हा आपण जसं वांगणीच्या याच्यामध्ये हा तसं यायला लागलंय बघा.
टकला पाटणा पण जीव गेला पाहिजे.
काटल्या काटले काटले हे बघा. म्हणजे आपल्याला अजून हे एका महिन्याच्या आतमध्ये भेटतील. आता फुलायला लागलाय काटला.
ट्रॅक्टर भेटतील. ट्रॅक्टर झाला एक मिनिट जा.
हर्ष.
हा, खालची फांदी काढा.
कढी लिंबाचा आहे तो, कढीपत्ता नाही आहे.
हा तेच. अरे सगळ्यांनी आंघोळी जरा केली असती.
सांग हर्ष बोल.
कढी लिंबू.
कडलिंब.
कढी लिंबाचा आहे म्हणजे आपल्याला जे काय आंघोळ करायसाठी ना,
निंब. हा म्हणजे गरम पाण्यात उकळून आंघोळी केली की चांगलं असतं शरीरासाठी. ह्या तू बोलस.
गेला ऐकायला.
आपला जवळच आहे कढीपत्ता, हे कढी लिंबाचं झाड भेटलं आहे.
कडलिंब.
कढी लिंब त्याचे फक्त ते
बस झाले दोन
बस झाले.
ते मधल्या मधल्या मधली काटे काढून टाका, बाकीचे हे करा.
चालू कर, चालू कर.
हा, चालूच आहे मगासपासून.
कडीलिंबाचं आपल्याला झाड भेटलं तर थोडंसं आपण घेऊन जाऊ. हे औषधी असतं भरपूर ना. याचे दातून पण करायचं माहिती आहे हर्ष.
हो, हे
याचा आहे ना, हे काठीने दातून करतात.
तो दुरस
दातून म्हणजे असं
मग.
ते ब्रश.
ब्रशचं काम करतं.
त्याच्यावर करंदा आहेत का बघ हे.
असं.
तर आता मा घेऊन चालले करंदा बघायला.
ए कॅमेरा सरळ आता.
सरळ
काढ पटकन.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
वंदे भारत ट्रेन जाते तिकडनं. आता हे कुठे जाते सर? आपल्या गावाकडे
मोबाईल हलवतोस.
कणकवलीला.
आपल्या गावात नाही पुन्हा. काय झालं आज?
मच्छर.
हे बघा, जसं जसं हिरवं घास चालू झालं ना तशी बघा गुरं कशी मस्तपैकी आनंदात चारतायत अशी. हे बघा एकदम कसा हिरवा हिरवा. त्यांना आता गुरांना पण वाटत असेल की पावसाळा चालू झाला मस्त की. आणि एवढं गवत आलंय ना बघा ना, असं वाटतं की खूप मोठं गवत आलंय. सगळीकडे हिरवं हिरवं घास. हे बघा गुरं पण कशी मस्त चरतायत. हे बघा किती गुरं बघा आनंदात, असं वाटतंय त्यांना एकदम हिरवा चारा भेटला. भरपूर दिवसांनी त्यांना हिरवा चारा भेटलेला आहे.
तो बैल बघ.
ए मारायला नको येऊ. डायरेक्ट बघा कसं त्याने बघितलं, एकदम रागात बघितलं मला. जसा मी जवळ जातो तसा. मस्त वातावरण झालंय. तर हे बघा, ही आहे कुरडूची भाजी. कुरडूची म्हणजे आताही काढू शकतो आपण, म्हणजे जराशी अजून थोडीशी मोठी व्हायला पाहिजे.
ये
किती आले बघा भाजी. ही सगळी कुरडूची भाजी आहे. म्हणजे आपण किती भाज्या बघितल्या, 3 भाज्या बघितल्या आता.
ये इकडे आई आई.
हे बघा मस्तपैकी.
अरे ये ना. हो तू ये.
तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? म्हणजे पहिलाच नजर आहे आमच्यासाठी पण, कारण पावसानंतरचा, म्हणजे पावसाळा आता सुरुवात झाली थोडी, त्यानंतर एकदम मस्त की जून महिन्याचं वातावरण वाटतंय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला परत भेटूया तुम्हाला, परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ वाचतो.
आणि काहीतरी नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न करू तुम्हाला नेक्स्ट टाईम पावसाळ्यामध्ये.
For watching. ह्या पावसाळ्यात.
म्हणजे बघू, प्लॅन तर भरपूर आहे, तर कसं प्लॅन सक्सेस होते ते बघूया.
काय नाही.
आणि तुम्हाला असंच काहीतरी नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न राहील आमचा.
धन्यवाद व्हिडिओ संपला.
तोपर्यंत चला भेटू एक अशा नवीन व्हिडिओमध्ये Next time.
Thank you for watching.
तुझा ह्याचा वेल दाखवायचा आहे.
चला बाय बाय. हां.